नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका Rutikgotad009 पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत आज आलो आहे आणि आजचा व्हिडिओ होणार आहे आपल्या संस्कृतीबद्दल. ती संस्कृती जिनं कसं जगायचं आणि कसं मरायचं ते आपल्याला शिकवलं. पण ह्या संस्कृतीला आज कुठेतरी आपण कालबाह्य करतोय आणि याला सर्वस्वी जबाबदार आपण आहोत. म्हणून आज मला लिहावंसं वाटलं की जसं कलियुग बदलतंय तसं आपण आपली संस्कृती पण पडद्यामागे टाकतोय. आणि याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे आपण बघायला गेलो तर आपला वासुदेव. आपल्याला आत्ताचा सांताक्लॉज माहीत आहे हो, पण सुमारे 1400 वर्षापासून आपली परंपरा जपणाऱ्या त्या वासुदेवाला मात्र आपण विसरलोय. जसं आजकाल आपण मोबाईलवर गाणे ऐकतो पण त्यातून आपल्याला काहीच बोध मिळत नाही. पण पूर्वीच्या काळी सकाळ पहाट झाली की पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या आवाजानंतर आपल्याला त्यांच्या गोड वाणीतून आणि त्यांच्या परमेश्वराच्या रूपातून दर्शन घडवणाऱ्या त्या थोर कलावंताला मात्र आज विसरत चाललोय. त्याचं वर्णन जर आपण बघायला गेलो तर डोक्यावर मोरपिसांची टोपी, पायघोळ अंगरखा, पायात विजार किंवा धोतर, कमरेभोवती उपरणे, एका हातात चिपळा तर दुसऱ्या हातात मंजिरी, पावा आणि काखेला सुंदर अशी झोळी, असा आकर्षक पोशाख त्याचा असायचा. आजच्या ह्या तुमच्या फॅशन डिझायनरला सुद्धा लाजेल असा त्याचा पोशाख होता. वासुदेव नेहमी म्हणायचा की तू चांगलं काम करत जा आणि आयुष्यात मिळणाऱ्या चांगल्या आणि वाईट अनुभवांचा जर सर्व ईश्वरावरती सोपवत जा. जसं वासुदेव हा महाराष्ट्रातील गावांमध्ये घरोघर हिंडून पांडुरंगावरील अभंग गवळणी गात दान मागणारा एक लोककलाकार होता. हरिनाम बोला हो वासुदेव बोला म्हणत लोकांमध्ये धर्मभावना जागृत करण्याचं, दिवसाची सुंदर पवित्र सुरुवात करून देण्याचं काम हाच आपला वासुदेव करायचा. सहसा कोणालाही आपणहून पैसे मागत नाही, पण त्याला पैसे दिले की तो मग बासरी वाजवायचा. पूर्वीच्या काळी अगदी पहाटे कृष्णभक्तीची गाणी ऐकवून लोकांना झोपेतून उठवणारा गुणवान भिक्षेकरी म्हणजेच आपला वासुदेव. मुळातच कृष्णभक्ती हा त्याच्या आयुष्याचा पाया असल्याने वासुदेवांच्या मुखातून शक्यतो कृष्णलीलांचेच वर्णन करणारी गाणी असायची. पण आता हे सर्व कालबाह्य झाले आहे. आज तोही दिसत नाही आणि त्याची कृष्णावरची गाणी पण दिसत नाही. पालक त्यांना सांताक्लॉजच्या गोष्टी सांगतील, पण आपल्या परंपरेतील सर्वात मोठा सांताक्लॉज हरवला आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार आपण आहोत. कारण प्रत्येक पालकाला वासुदेव कोण आहे हे माहीत आहे, पण त्यांच्या मुलांना वासुदेव कोण आहे हे माहीत नाही. पूर्वीच्या काळी अंगणात वासुदेवाला म्हणजेच भाग्याची गोष्ट मानली जात असे, कारण त्या रूपाने श्रीकृष्ण घरी आल्याचा आनंद होत असे. बायका सुपातून जोंधळे घालत दान करत असत, पुरुष पैसा देऊन त्याला नमस्कार करत. वासुदेव दान पावलं म्हणत अंगणात नाच करत असे. त्यांना सर्वजण आनंदात आणि हसतमुख होत असे. वासुदेवाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसे अनेक छत्रपतींचे हेरकरू होते आणि त्यापैकीच एक हेर म्हणजेच आपला वासुदेव. प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज वासुदेवांचा उपयोग हा शत्रूच्या पोटात जाऊन शत्रूला भुरळ घालून अचूक माहिती महाराजांपर्यंत पोहोचवणं हेही काम आपल्या ह्या वासुदेवांनी केलं आहे. जसं संत एकनाथ, संत तुकाराम महाराजांनी जसं समाजसेवेचं काम केलं, त्याच पद्धतीने आपल्या वासुदेवांनी सुद्धा केलं आहे. पण आपल्या पिढीचं दुर्भाग्य म्हणजे त्यांना वासुदेव कोण हे माहीतच नाही. आणि ह्यामध्ये चुकी त्या मुलांची नाही तर त्यांच्या पालकांची आहे. कारण आत्ताचे पालक आपल्या मुलांना सुपरमॅन आणि स्पायडरमॅनचे चित्रपट दाखवतात. कारण सगळ्यात मोठा मुलांना दर्शवणारा भाग म्हणजेच आजकाल झाला आहे चित्रपट. पण त्यांना वासुदेवाचे किंवा संतांचे चित्रपट दाखवत नाही किंवा व्हिडिओ दाखवत नाही. त्यांना फक्त ते मुलांच्या शाळेत होणाऱ्या स्पर्धेपुरतेच आठवतात किंवा मुलांना शाळेतील स्पर्धेमध्ये नंबर येण्यासाठी त्यांना वासुदेव आठवतात. हे आजचं दुर्भाग्य म्हणायला गेलो तरी चालेल. आज मला जाता जाता एवढंच वाटते की आपणच आपल्या संस्कृतीला विसरून आपण दुसऱ्यांच्या संस्कृतीला प्राधान्य देत आहोत आणि हे कुठेतरी कमी झालं पाहिजे. म्हणून आज मला पुन्हा बोलावं लागलं, पुन्हा शब्दांच्या स्वरूपात लिहावं लागलं. मुलांना बाहेरची संस्कृती दाखवण्यापेक्षा आपली संस्कृती दाखवा. आपला महाराष्ट्रात सर्वात मोठा संस्कृती जर तुम्ही म्हणायला गेला तर छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट. एक वेळेस मुलांना कुलू मनाली किंवा हरिद्वार किंवा बँकॉक, पटाया, थायलंड दाखवलं नाही तरी चालेल, पण एक वेळेस त्यांना रायगडाचं दर्शन मात्र नक्की दाखवा. रायगडावर गेल्यावर फोटो किंवा सेल्फी काढण्यापेक्षा त्यांना त्यांची माहिती जरूर दाखवा.
बस जाता जाता मला इतक्याच गोष्टीचं वाईट वाटतंय की आपण आपल्या मुलांना सांताक्लॉज बनवत आहे, पण त्यांना वासुदेव मात्र बनवत नाही. जेव्हापासून तुम्ही आपल्या मुलांना सांताक्लॉज ऐवजी वासुदेव बनवायला लागाल तेव्हाच आपली संस्कृती कुठेतरी पुन्हा नव्याने सुरू होईल असं मला वाटतं. मी जाता जाता फक्त त्या वासुदेवाला दोनच शब्द म्हणेन की विसरून सार आभाळ रामाच्या पारी आणि गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, विसरून सार आभाळ रामाच्या पारी आणि गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. धन्यवाद.